तर गुड मॉर्निंग भावांनो, आता निघूया आपल्या ब्लॉगसाठी.
2 hours later.
Okay, तर भावांनो, आज 15 ऑगस्ट आहे आणि आज थोडा समृद्धी एक्सप्लोअर करण्यासाठी चाललो आहे. आजीबाई मी आहे, बाकी पब्लिक भेटेल पुढं. हे बघा आजीबाई हे मिररमध्ये. <laughs> ओके,
5 minutes later.
हो पब्लिक, चला गाईज.
त्याला फिरवा. ही घे.
देवा भाई, देवा भाई,
घरी गेला असं बाबाची गाडी देईल. काय? बाबाची गाडी देईल घरी गेला असतं. कशाला? त्यांना बातकाना द्यायचंय.
देवा भाई, काहीतरी तर बोल
मग ते घे, त्यात Colgate गिलगेट सगळं
New blog, new blog.
भाई.
आहे, काय पण आहे.
आपले सबस्क्रायबर्स भेटले आहेत, सबस्क्रायबर आहे आपला देवा भाई.
चल तिकडे जाऊन तोंडू.
चला
फिरवा.
ओके का,
फिरवा चला.
फिरवा चला. तर भावांनो, आपले पब्लिक भेटले.
5 minutes later.
साऊंडच आहे का आता आपण काय करू शकतो?
तिला आता समोर बघितलं मग
रिॲक्शन होतं मस्त भाई, कॅमेरामध्ये कॅप्चर झालं सुंदर तर.
ती त्या हेडला बाई उभी होती, तिकडे बघत होती, पण ती डायरेक्ट लगे आपल्याकडे फिरली.
ओके. ओ भाई, रिॲक्शन बेकार साऊंड, गाडी मोठी धाडते तशी.
खतरनाक आहे ना.
हा
हा घे तो.
5 minutes later.
इकडे हिरो आहे आपली गाडी. कर
काय रे, काय रे, जा तिकडे झाला असतोस ना तिकडे
चल दवशील जाऊ दवचल तिकडे आहे का चांगला?
समृद्धीला. मग तिकडे त्या वैल्यांना नाही जाऊ, चल जाऊ इथं जाऊ.
<laughs>
तिकडे वैल्यांना आहे मग चिका झाला असेल ना, चल इथं
तर भाई जरडे जरडे पारी बघू शकता. गाडी न्यूट्रल झाली, साईडला लावू. ओके, गाडी आपली बंद आहे.
जा पटकन जाऊन या.
इथे थोडा आपले पब्लिकला थोडासा फ्रेश व्हायचं आहे घरून. बारकू शेट, बारकू बारकू, ऑडियन्ससाठी काहीतरी बोल. <laughs> ए बोल.
यार यार हात अरे
ये भाई आपला सबस्क्रायबर, ये ऑडियन्ससाठी काहीतरी बोल.
अरे नाही, तसा मी काय बोलत नाही, पण एक मी बात सांगतो कसा, कारण का यो जो व्ह्यू आहे ना, यो तर जर काय नाही, जेव्हा आम्ही हायवेवर जाऊ ना तेव्हा तुम्ही हा प्रेसाल बघून, कारण का हायवेवर जो व्ह्यू असतो ना साईडला, म्हणजे एकदम दमदार आणि लय स्पेशल असतो.
व्ह्यू एक नंबर भाई. ओके, एक नंबर. तरी बघू शकता, तरी बघू शकता.
तर चला काही आता आम्ही चाललो आहे हायवेवर.
ओके, तरी बघू शकता काय एक नंबर नजर भाई. प्रकृतीची सौंदर्य, प्रकृतीचे सौंदर्य भाई, एक नंबर, एक नंबर.
इथं आपली बाईक पण आहे रेडी पोझिशनमध्ये. आपण काय फास्ट गाडी चालवत नाही, सावकाश आले. बघ इथं गाडी कशी वाटली भावांनो, बस कमेंट करा एवढाच. गाडी बाकी आपली सही. पब्लिक रेडी झाल्यावर वापस इथून स्टार्ट करूया.
2 hours later.
Camera लागलं असतं. गाईज, बघू शकता समृद्धी भावांनो, मस्त उघड आहे आणि नजारे ओ भाई, उपी लेवल, पुरे उपी लेवल, कडक नजारे, एक नंबर. समृद्धी आपल्याला पुढे असं एक्सप्लोर करण्यासाठी. Okay.
5 minutes later.
भाई, भैयाने पावर आपली गाडीची सावकाश. हे बघू शकता काही ये ना अजून झालेलं नाही म्हणून. तर भाई, बघू शकता एकदम लडाख साईड कसा, ये साईड पण डोंगर आहेत, ये साईड पण डोंगर आहेत, मग एकदम सरळ तसा भाई, एक नंबर व्ह्यू, एक नंबर ना. हा समोर, ओ भाई, एक नंबर नंबर म्हणजे भाई बोलू नाही शकत, शब्द नाही बोलायला भाई, काय कडक दिसतोय. यश भाऊंचे जोडी जायचं आहे.
आता थोडे मागून मागून येतो ये. हाय ब्रो.
बाहेर व्हिडिओ बनवायला आले काय? आमचा कॅमेरा कसा फोकस करते, मागचा एकदम ब्लर करून टाकलाय. तुम्हालाच फोकस. भाई, बघू शकता त्याच्यात पण विलेज आहे ना का? तर भावांनो, व्हिडिओ आपला बस हे थोडं थांबू, थोडा बघू साईडचा. ओके, त्यांना बोल.
ए, थांबा ते.
तर काहीच हे भाई, काय हे? हिल्लेल भाई, ये तूने फिट के ये नहीं ना, ये वाली फिटने के लिए ये वाली शेट.
तर गाईज, म्हणजे हा N1 rider, त्याला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. म्हणजे मी पण याला लय मोठा सबस्क्राईब, पण सगळ्यात मोठा आहे ह्यो खास मित्र आपला. तर याला आपला फुल सपोर्ट आहे गाईज.
बारकू काहीतरी बोलतो ऑडियन्ससाठी.
तर तुमचा पण फॉलो.
आणि मित्रांनो, तुमचा पण सपोर्ट पाहिजे आम्हाला.
तर गाईज, बघू शकता तुम्ही नजारा.
ओके, भाई लोग ने बोला तो करने का.
आम्हाला इन्स्टा फॉलो करा, युट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा.
ये ना, बोल ना तू पण शेट. तर भावांनो, आता थोडा साईडचा व्ह्यू पण दाखवतो. काफी जास्त राईड झाली आपली. साईडचा व्ह्यू बघा, एक नंबर झालाय.